गच पण घेतला असेल वाट्या मारून चालते. हा ऊसाची काय ते ऊस केवढा लागेल चालेल.
ट्रॅक्टर चालू.
त्याचं काम करतो.
जे पाचट आहे, जे धसकट आहे, ते त्याच ठिकाणी नष्ट करावं, जेणेकरून जमिनीचा पोत वाढेल. परंतु शासन एका बाजूला शेतामध्ये जे समजा काडी कचरा जो जमतो त्यातून शेतकऱ्यांना काहीतरी लाभ व्हावा या उद्देशानं कुठेतरी त्याचे वीट तयार करून मार्केटमध्ये किंवा स्मशानभूमीमध्ये ते जाळण्यासाठी देते. कसं बघता आपण याकडे?
नक्कीच नाही, माझा याला विरोध राहील की जे काही ऊसाचं पाचट असेल किंवा सगळ्याच पिकांचे जे अवशेष असतील ते जमिनीमध्ये गाडण्यासाठी आता अतिशय आधुनिक मशिनरी आलेल्या आहेत. अगदीच काही माणसांनी लेबर लावून करायचं काम नाही. शुगर केनचा म्हणजे ऊसाचं जे पाचट आहे त्याची कुट्टी करण्याच्या मशीन उपलब्ध आहेत. शासन त्याच्यावर 50% कृषी यांत्रिकीकरण उपाय अभियानामधून अनुदान सुद्धा देते. <coughs> कापसाची पळाटी जर तुम्हाला कुट्टी करून टाकायची असेल तर ट्रॅक्टर चलित कॉटन श्रेडर नावाचं एक मशीन आहे, ते सुद्धा आपण आपल्या यांत्रिकीकरण उपअभियानामधून सबसिडीवर देतो 50% अनुदानावर. या मशिनरीचा वापर केला तर ह्या सगळ्या पदार्थांचं कुट्टी करून किंवा बारीक करून ते जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने मिसळले जातील. असे अनेक आधुनिक उपकरणं किंवा यंत्र सध्या उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे या काडी कचऱ्याचा वापर इतर कारणासाठी करण्याऐवजी जर तुम्ही ते सेंद्रिय पदार्थ तुमच्या जमिनीमध्ये ॲड केले तर जमिनीचा पोत सुधारेल, सुपीकता सुधारेल आणि पर्यायानं पिकांची उत्पादकता सुद्धा सुधारेल.